नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? Shivanya's corner चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून सर्वजण आता शाळेत जायला लागले आहेत आणि अभ्यासासही सुरुवात केलेली आहे. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता तिसरीमधील बालभारतीतील पहिली कविता रानवेडी ही कविता पाहणार आहोत. जर तुम्ही इयत्ता तिसरीमध्ये शिकत असाल आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ कंटिन्यू करायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचे नाव आहे रानवेडी व त्या कवयित्री आहेत तुकाराम धांडे व त्याचे कवी आहेत तुकाराम धांडे. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगरावर भाळली, रानगवताची फुलं, तिच्या कानामंदी डुलं, अनचाईचा मोहर, गळ्यामंदी गळसर, आहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली, अन बोरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोरमाळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पानसाबरीचं बोंड खाल्लं, लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. गाई दांडाच्या वाटानं चाली अंगत नेटानं, ढोलढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदिक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगरावर भाळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांग.
तर आपली कविता आपण गाऊन झालेली आहे आणि आता त्याचे शब्दार्थ पाहणार आहोत. तर शब्दार्थ आहेत चाई. चाई म्हणजे काय? एका वेलीचे नाव. बुरांडी एका फुलाचे नाव. पानसाबरी म्हणजे निवडुंग. पहाळी म्हणजे पावसाची सर. गडदिक म्हणजे डोंगरातील कपार. आता आपण या कवितेचा अर्थ पाहूया. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. म्हणजे ती लहानगी मुलगी आहे, ती डोंगराला भुलली आहे आणि त्याच्या नादी लागून सगळ्या रानात आनंदाने हुंदडली आहे. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. रानगवताची फुलं तिच्या कानामध्ये डोलू लागलेली आहेत. म्हणजे काय, तिने कानात रानगवताच्या फुलांचे डूल घातलेले आहेत आणि चाईच्या फुलांच्या मोहराची माळ तिने गळ्यात सरीसारखी घातली आहे. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. टणटणीची फुलं तिने काय केलेली आहेत? नाकात चमकीसारखी घातली आणि बुरांडीची पिवळी फुलं तिने केसात माळली. ती लहानगी मुलगी काय डोंगराला भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्यासंग बोलली, वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. ती लहानगी मुलगी काय केलं आहे तिने? हिरवळीवर खेळली आणि वाऱ्याशी बोलली. वडाच्या पारंबीचा तिने झोका घेतला आणि तिचा झोका कुठं गेलेला आहे? उंच आभाळात गेलेला आहे. पानसाबरीचं बोंड खाल्लं, लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. तिनं काय केलेलं आहे? पानसाबरीचे बोंड. आता शब्दार्थात पाहिलं ना आपण, पानसाबरीचं बोंड म्हणजे निवडुंग. ते खाल्ल्यामुळे तिचं तोंड कसं झालेलं आहे? लाल झालेलं आहे. आणि मग ती हसत हसत मऊ गवतावर लोळू लागली आहे. अशी ती लहानगी मुलगी डोंगराला भुलली आहे. गाई दांडाच्या वाटानं चाली यंगत नेटानं, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. डोंगरातून वाहत खाली येणाऱ्या पाण्याच्या वाटानं गाई डोंगरावर जोमाने चढत चालल्या होत्या आणि ढगांचा गडगडाट झाला, जणू ढगांचा ढोलच वाजू लागला. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसानं भिजवली तरी उन्हात वाळवली. मुलीनं काय केलं? रानात मोराचा नाच पाहिला. पावसाची मोठी सर येताच ती कुठं लपली? डोंगराच्या कपारीत आडोशाला लपली आणि पावसानं भिजवली तरी उन्हात वाळवली, पोरं डोंगरावर भाळली. पुन्हा फिरून ऊन पडले तेव्हा तिने काय केलं? पावसात भिजली होती ती उन्हात सुकून गेली. तर ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर मी असेच नियमित तुम्हाला अभ्यासाचे व्हिडिओ टाकत राहणार आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तोपर्यंत धन्यवाद.